माघार घेतली आहे. त्यामुळे आता पुढे नेमकं काय होऊ शकतं, काय वाटतं तुम्हाला या सगळ्या घडामोडी पाहता?
नक्कीच थोडंसं आपल्याला इतिहासामध्ये जावं लागेल. नेमकी ही जी घटना घडली आणि त्याचे परिणाम देशावर त्याचबरोबर जगावर काय होईल हे जर समजून घ्यायचं असेल तर थोडंसं इतिहासामध्ये आपल्याला डोकावं लागेल. सीरियामध्ये मुळात मागच्या पाच दशकापासून जे आहे त्या ठिकाणी बाथ पार्टीचा एक प्रकारे रूल किंवा एक प्रकारे सत्ता होती. एकोणावीसशे सत्तरच्या दशकापासून दोन हजार पर्यंत सध्याचे जे bashar al assad आहेत त्यांचे वडील हफीज अल असद हे त्या ठिकाणी सत्ताधीश होते. वर्ष दोन हजार पासून bashar al assad हे सीरियाचे राष्ट्राध्यक्ष झाले आणि दोन हजार अकरा मध्ये मुख्यतः पश्चिम आशियामध्ये, ज्याला आपण अरब स्प्रिंग रिव्होल्युशन म्हणतो, एक प्रकारे क्रांती वारे त्या ठिकाणी व्हायला लागले आणि बरीचशी राष्ट्र जी आहे त्या सत्ताधीशांच्या जाखडातून मुक्त झाली. पण सीरियामध्ये bashar al assad त्या दोन हजार अकराच्या अरब स्प्रिंग मधून सुद्धा जे आहे एक प्रकारे त्यातून निसटले, म्हणजेच त्यांची सत्ता त्यांना बरकरार ठेवता आली. आणि मुळात सीरियाची परिस्थिती जी आहे ती आणखीन कॉम्प्लेक्स झाली, जटिल झाली, कारण या ठिकाणी फक्त सीरियामधले सत्ताधीश किंवा सीरियामधले जे आहेत काही मिलिटंट, काही दहशतवादी संघटना नाहीत, तर त्यामध्ये बाहेरच्या देशांचा सुद्धा समावेश त्या ठिकाणी आहे. अमेरिकासारखं राष्ट्र असेल, russia सारखं राष्ट्र असेल, iran असेल, तुर्की असेल, त्याचबरोबर al queda पासून तुटलेला H T S हा ग्रुप असेल, कुर्दिस्तानची डिमांड करणारे कुर्दिश मिलिटंट्स असतील, असे वेगवेगळ्या प्रकारचे स्टेक होल्डर या सीरियामध्ये जे गृहयुद्ध चालू आहे त्याच्याशी संबंधित आहे. मग मागच्या काळामध्ये त्या ठिकाणी काय झालं, या ठिकाणचा जो H T S हा दहशतवादी एक संघटना आहे किंवा ग्रुप आहे आणि या H T S संघटनेचं तसं जर पाहिलं तर मुळात अस्तित्व किंवा त्यांचा जो स्ट्रॉंग होल्ड जो आहे तो सीरियामधल्या जे आहे दक्षिणेकडच्या जे आहे थोड्याशा भागामध्ये होता. परंतु या H T S या ग्रुपनं मागच्या काही काळामध्ये जे आहे, जर आपण सीरियाचा नकाशा पाहिला तर सीरियाच्या उत्तरेला असणाऱ्या अलेप्पो सिटीवर जे आहे एक प्रकारे कब्जा केला. एवढंच नाही तर सीरियाच्या अतिशय महत्वाचं, स्ट्रॅटेजिकली अत्यंत महत्वाचं मानणारं जे होम्स सिटी आहे, होम्स शहर आहे, ज्याचा भूमध्य समुद्राशी संबंध आहे, त्याचबरोबर अलेप्पो या नॉर्थ मधल्या आणि दमास्कस ही जी कॅपिटल सिटी आहे यांना जोडणारी सिटी म्हणून सुद्धा जे आहे होम्सचं अत्यंत महत्व आहे. आणि या होम्स सिटीवरच एक प्रकारे जे आहे या शहरावरच कब्जा मिळवण्यामध्ये या H T S या दहशतवादी संघटनेने किंवा या रिबेल टेररिस्टने जे आहे एक प्रकारे त्या ठिकाणी यश मिळवलं होतं आणि सिरियन आर्मी जी आहे त्या ठिकाणाहून मागे हटली होती. खरं म्हटलं तर bashar al assad यांचं जे एक प्रकारचं त्या ठिकाणचं राज्य आहे किंवा त्यांची सत्ता आहे ही यामुळे त्या ठिकाणी कंटिन्यू होत होती किंवा होत होती, यासाठी russia चा एअर सपोर्ट, त्याचबरोबर iran मधून जो आहे त्यांना सपोर्ट भेटत होता. पण आता मागच्या काही काळामध्ये iran सुद्धा इस्रायल सोबत लढतोय म्हणून त्यांचं सैन्य जे आहे त्या ठिकाणी बिझी आहे, इस्रायलचं सुद्धा जे आहे त्या ठिकाणी युद्ध सुरू आहे हे आपल्याला त्या ठिकाणी माहिती आहे. आणि त्याचबरोबर russia चं सुद्धा युक्रेन सोबत युद्ध सुरू आहे, म्हणून russia कडून ज्या प्रमाणामध्ये सपोर्ट मिळायला पाहिजे, iran कडून ज्या प्रमाणामध्ये सपोर्ट मिळायला पाहिजे, तो bashar al assad यांच्या सिरियन आर्मीला मिळाला नाही, म्हणून होम्स सिटी सुद्धा त्यांच्या ताब्यातून गेली. आणि त्याच वेळेस ठरलं होतं की आता दमास्कस जी सीरियाची राजधानी आहे आणि एक प्रकारे bashar al assad किंवा सिरियन आर्मीचा त्या ठिकाणी होल्ड आहे तो सुद्धा त्यांच्या हातातून जाईल. आणि नेमकं आजच्या रविवारी आजच्या सगळ्या बातम्या त्या ठिकाणी येत आहेत, त्या सगळ्या बातम्या येत आहेत की दमास्कस सुद्धा जे आहे सिरियन आर्मीच्या हातातून त्या ठिकाणी गेलेलं आहे. एवढंच नाही तर bashar al assad आणि त्यांची फॅमिली यांनी त्या देशातून पलायन केलंय अशा बातम्या येत आहेत. bashar al assad एका कार्गो प्लेन मधून एका विमानातून जात होते आणि रडारवरून जे आहे ते विमान गायब झालं अशा बातम्या येत आहेत. काही घातपात झाला का russia मध्ये जे आहे ते पळून गेले, हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी कळेल. एवढंच नाही तर russia चे सॉरी सध्याचे सीरियाचे जे प्रधानमंत्री आहेत त्या सीरियाच्या प्रधानमंत्र्यांनी सुद्धा स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगितलं की जे रिबेल्स आहेत, जे विरोधक आहेत, त्यांना आम्ही सत्ता हँडओव्हर करायला तयार आहे. म्हणजे ही एकूण परिपाठ जो आहे तो तुमच्या समोर मी एक प्रकारे ठेवण्याचा प्रयत्न केला. पण खरी गोष्ट अशी आहे की सीरियाचे bashar al assad यांची सत्ता त्या ठिकाणी गेली म्हणजे सगळं काही अलबेल झालं, सगळं काही चांगलं झालं अशातला बिलकुल भाग नाही. कारण जसं मी सांगितलं तिथली परिस्थिती जी आहे अतिशय कॉम्प्लेक्स आहे, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्टेक होल्डर्स आहेत, त्यामध्ये जे आहे तुर्कीशी संबंधित सुद्धा काही मिलिटंट आहेत, त्यामध्ये जे आहे बाकीच्या देशांचा सपोर्ट असणाऱ्या सुद्धा काही संघटना त्या ठिकाणी कार्यरत आहेत. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, HTS यांच्या मार्फत हा सगळा उठाव त्या ठिकाणी केला जातोय. हे काही संत महात्मे नाहीत. HTS म्हणजे al queda चा फुटलेला एक गट, म्हणजे इस्लामिक दहशतवादाचं जे आहे प्राबल्य, सामर्थ्य हे येणाऱ्या काळामध्ये सीरियामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वाढू शकतं आणि याचा विपरीत परिणाम हा पश्चिम आशियाचं भूराजकारण असेल, त्याचबरोबर जगावर आणि एक पर्यायानं भारतावर सुद्धा होऊ शकेल असं जर आपण म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही.
निश्चितच सर, यालाच अनुसरून माझा पुढचा प्रश्न आहे. आपण पाहतोय खरं तर गेल्या तेरा वर्षांपासून syria या गृहयुद्धात धगधगतंय. तुम्ही जसं म्हटलं त्याप्रमाणे इस्रायलचे जे हल्ले आहेत ते हिजबुल्लावरती असतील किंवा मग iran वरती असतील, त्याचाच हा परिणाम म्हणायचा का आपण?
माझ्या मते जी बदलती भूराजकीय परिस्थिती आहे, जसं आपण पाहिलं की bashar al assad यांची त्या ठिकाणची जी सत्ता होती ती त्या ठिकाणी बरकरार राहण्यामध्ये दोन महत्वाचे फॅक्टर होते. एक म्हणजे iran चा त्या ठिकाणी सपोर्ट, दुसरा म्हणजे russia चा त्यांना डायरेक्टली सपोर्ट. हे दोन फॅक्टर होते. आणि यांच्या विरोधात जे प्रॉक्सी वॉर त्या ठिकाणी चालू होतं, तर अमेरिका सुद्धा जो आहे रिबेल ग्रुप्सला अप्रत्यक्षपणे पाठिंबा देत होता. पण मागच्या काही काळामध्ये ज्या प्रकारे परिस्थिती निर्माण झाली आणि आपल्याला माहित आहे की iran स्वतः जो आहे तो इस्रायल विरुद्ध, म्हणजे iran समर्थित जे हिजबुल्ला असेल किंवा हुती असेल किंवा हमास, हे जे रिबेल ग्रुप्स आहेत तर त्यांना जे आहे मोठ्या प्रमाणावर पिछेहाट करावी लागलेली आहे. म्हणून iran विरुद्ध इस्रायल यामध्ये iran बिझी झालेला आहे. दुसऱ्या बाजूला russia विरुद्ध युक्रेन या युद्धामध्ये जे आहे russia त्या ठिकाणी बिझी झालेला आहे. म्हणजे bashar al assad यांना ज्या प्रकारचा सपोर्ट, सामरिक सपोर्ट त्या ठिकाणी पाहिजे होता त्यामध्ये कमी झालेली आहे, हे त्या ठिकाणच्या रिबेलनं, त्या ठिकाणच्या विरोधकांनी त्या ठिकाणी ओळखलं होतं. एवढंच नाही तर आता डोनाल्ड ट्रम्प हे जे आहेत आता प्रेसिडेंट इलेक्ट आहेत अमेरिकेमध्ये आणि अमेरिकेनं आता स्पष्टपणे भूमिका घेतली की बाबा सिरियाचं जे काही युद्ध आहे त्याच्याशी आज घडीला अमेरिकेचं काहीही देणं घेणं नाही, म्हणजे त्यांनी सुद्धा जो आहे हात आखडता त्या ठिकाणी घेतला. म्हणून या बदलत्या परिस्थितीच्या अनुसार bashar al assad यांचं सामर्थ्य एक प्रकारे कमी झालं होतं आणि आपण पाहिलं की मागच्या कित्येक दशकांपासूनचा असंतोष म्हणा किंवा तिथलं जे आहे एक प्रकारचं गृहयुद्ध हे त्या ठिकाणी पेटतच आहे. या सगळ्या परिस्थितीमुळे त्यामध्ये जे आहे आणखीन तेल ओतण्याचं काम त्या ठिकाणी झालं आणि म्हणूनच काही मोक्याची शहरं ताब्यामध्ये घेतल्यामुळे या H T S या दहशतवादी संघटनेला आणखीन बळ मिळालं आणि अल्टिमेटली त्यांनी दमास्कसवर सुद्धा जो आहे एक प्रकारे हल्ला केला, त्याला कब्जामध्ये घेतलं. एवढंच नाही तर त्या दमास्कसच्या आसपास असणारे जी जेल होती किंवा जी एक प्रकारे तुरुंग होती ज्यामध्ये पॉलिटिकल प्रिझनर्स म्हणजे H T S त्याचबरोबर बाकी विरोधकांना डांबून ठेवलं होतं, त्यामधल्या तीन हजार पाचशे पेक्षा सुद्धा जास्त कैद्यांना त्यांनी सोडून दिलं. म्हणजेच थोडक्यात हे इस्लामिक दहशतवादी आता पुन्हा त्यांच्या कारवाया करण्यासाठी त्याच्या वेस्ट एशियाच्या आसपासच्या एरियामध्ये, त्याचबरोबर जगभर जे
Hey there, are you looking for budget stays for your next travel? अरे टेंशन नहीं लेने का, because we've got you covered.
सगळ्या घडामोडी घडतात, युद्ध घडतंय, गृहयुद्ध आहे, याचा भारतावर काय परिणाम होऊ शकतोय?
नक्कीच विपरीत परिणाम त्या ठिकाणी होईल. आणि त्याचं द्योतक आपण त्या ठिकाणी पाहिलं की कालच्या मिडनाईट मध्येच म्हणजे कालच्या रात्री जे आहे अफरातफरीमध्ये भारत सरकारनं एक ऍडवायझरी त्या ठिकाणी मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सने केली की लवकरात लवकर तुम्ही जे आहे कमर्शियल फ्लाईट्सनं जर सिरियामधून भारतीयांना जर त्या ठिकाणी तो देश सोडता येत असेल तर त्या प्रकारचे त्यांनी प्रयत्न करावेत आणि ज्यांना अत्यंत आवश्यक नाही त्यांनी येणाऱ्या काळामध्ये सिरियामध्ये जाण्याचं त्या ठिकाणी टाळावं. मुळात सिरियाशी जे आहेत मागच्या काही काळापासून आपले हिस्टॉरिकल टाईज आहेत, ऐतिहासिक संबंध आहेत आणि सर्वात महत्वाचं energy security, कारण अल्टिमेटली west asia जो आहे पश्चिम आशिया आहे आणि त्या पश्चिम आशियामधला syria आणि त्याच्या आसपासची जी राष्ट्र आहेत ती आपल्या एनर्जी सिक्युरिटीसाठी, तेलाच्या सप्लायसाठी जे आहेत महत्वाची राष्ट्र आहेत. आणि जर सिरियामध्ये अशा प्रकारची अफरातफर होत असेल, वेस्ट एशियामध्ये आधीच अफरातफरीची परिस्थिती आहे आणि त्यामध्ये हा सिरियाचा प्रश्न किंवा एक प्रकारे जे आहे सिरियामध्ये सुद्धा जर अशा प्रकारच्या सगळ्या घटना होत असतील तर भारताच्या एनर्जी सिक्युरिटीसाठी सुद्धा जे आहेत प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी निर्माण होणार आहेत. जे भारतीय सिरियामध्ये आहेत त्याचबरोबर west asia आहे त्यांच्या सिक्युरिटीविषयी, त्यांच्या सुरक्षिततेविषयी, इंडियन डायस्पोराविषयी सुद्धा जे आहे त्यांच्या सुरक्षिततेविषयी प्रश्न हे नक्कीच त्या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. आणि एकूणच पाहिलं तर जगामध्ये ऑलरेडी वेगवेगळ्या प्रकारची युद्ध सुरू आहेत, अफरातफरीची परिस्थिती आहे, जिओ पॉलिटिकल अनसर्टन्टी आहे. त्या जिओ पॉलिटिकल अनसर्टन्टीमध्ये आणखीन एक महत्वाचा त्यामध्ये अध्याय जोडला गेला असं जर म्हटलं तर आपण त्या ठिकाणी ते चुकीचं ठरणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, या सगळ्या बंडामध्ये H T S ही संघटना जी अल कैदाचा एक फुटीरतावादी गट आहे, म्हणजेच इस्लामिक दहशतवाद्यांचं सिरियामध्ये प्राबल्य वाढतंय, वेस्ट एशियामध्ये प्राबल्य वाढतंय. त्याच्या माध्यमातून ऑलरेडी सिरियामध्ये जो एक प्रकारे निर्वासितांचा प्रश्न होता तो सुद्धा जो आहे कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे आणि संपूर्ण जगावरच या अनसर्टन्टीचे जे आहेत परिणाम होतील, त्याचा परिणाम भारतावर सुद्धा होणार आहे.
निश्चितच, त्यामुळे आता येणाऱ्या काळात सिरियामध्ये आणखी काय घडामोडी घडतायत त्या बघाव्या लागतील. सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही हे संपूर्ण सखोल विश्लेषण केलं त्यासाठी.
धन्यवाद.